नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विधान परिषदेच्या निवडणुकीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांचे डोंगरकडा येथे भर पावसात फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. काँग्रेसने आमदार प्रज्ञा सातव यांना दुसऱ्यांदा विधान परिषदेची संधी दिल्याने काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. पंधरा जुलै रोजी दुपारी बारा वाजता नांदेड विमानतळावर त्यांचे आगमन झाल्याचे कळताच यावेळी हिंगोली जिल्ह्याचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीपराव देसाई व मंगेश उत्तम पंडित तसेच डोंगरकडा परिसरातील जनतेने उपस्थित राहून आमदार प्रज्ञाताई सातव यांचे जंगी स्वागत केले. डोंगरकडा परिसरातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच डोंगरकडा पोलीस चौकीचे जमदार नागोराव बाबळे व त्यांचे सहकारी यांचा चोख बंदोबस्त होता.